नमस्ते.
नमस्ते. नमस्ते.
हां, तुमचं जरा नाव आणि गाव सांगा.
नितीन रामदास घोदे, राहणार सलगर.
तुम्ही जी ही KARYON ची टेक्नॉलॉजी कोणत्या पिकासाठी वापरल्या?
पावट्यासाठी.
पावट्यासाठी वापरल्या.
हां.
ही टेक्नॉलॉजीचं मार्गदर्शन तुम्ही किती वर्षापासून घेताय?
3-4 वर्ष झाली की.
तुम्ही 4 वर्ष झाले ह्या टेक्नॉलॉजीचं म्हणजे मार्गदर्शन घेताय.
होय. होय.
आता पावट्यासाठी जे मार्गदर्शन घेतलंय,
हां.
हे मार्गदर्शन घेतल्यामुळं तुम्हाला आता तुमच्या पिकामध्ये कोणता फायदा दिसून येतोय?
हां. शेंगा फुलकळी, शेंगाची सेटिंग चांगला आहे, शेंगाची वाढ चांगली आहे.
शेंगाची
शेंगाची वाढ, लांबी
चांगले आहे.
होय, आणि शेंगा सेटिंग बी झाले सगळे.
सेटिंग चांगलं झालंय.
होय.
म्हणजे आता सध्या पावसाचं वातावरण आहे आणि पावसाळी वातावरणामध्ये फुलगळ जास्त होते किंवा बऱ्याच काही गोष्टी होतात.
होय. होय. होय.
तर तुमच्या प्लॉटमध्ये तसं काय तुम्हाला जाणवलं का?
नाही नाही नाही, पहिल्यागत नाही. म्हणजे जे ही वापरल्यामुळं आम्हाला ही म्हणजे सेटिंग चांगलं झालं आमचं.
सेटिंग चांगलं झालंय.
चांगलं झालं.
बरं. हे रान क्षेत्र तुमचं असं म्हणजे माळरान आहे ना, खडकाळ रान आहे.
खडकाळ आहे, खडकाळ.
म्हणजे खडकाळ रान असून सुद्धा तुम्हाला यामध्ये तुम्हाला म्हणजे फायदा दिसून येतो.
पाणी म्हणजे या रानात मातीच नव्हती, पावटा केला त्यावेळी.
हां.
माती पण नव्हती, दगडाच ही बी टाकल्या का.
तरी पण आज आपल्याला इथं पाठीमागं बघू शकतोय की एवढा प्लॉट सुंदर सेट झालेला दिसतोय. बरोबर. बरं, तुमच्या या उत्पन्नात वाढ होईल असं तुम्हाला वाटतंय?
होय होय.
100% वाढ होईल?
होय, 100% वाढ.
बरं, इथं उमेश बुवा म्हणून पण आले आहेत. तुम्ही सांगा की तुम्ही आज हा प्लॉट बघायला, तुम्हाला हे प्लॉट बघून काय वाटतं? म्हणजे
प्लॉट चांगला आहे आणि KARYON टेक्नॉलॉजी चांगली आहे. त्याचा रिझल्ट बी 100% आहे.
100% म्हणजे तुम्ही सुद्धा पूर्वीपासून?
रिझल्ट. हा, आम्ही सुरू 2 वर्षापूर्वी वापरलं होतं मिरचीसाठी.
बर.
10 गुंठ्यात आमची हिरवी 11 टन मिरची निघली.
10 गुंठ्यात 11 टन मिरची निघाली होती.
हा.
बर, म्हणजे आता तुम्ही नवीन लागण केलेली आहे?
नवीन लागण केली.
बरोबर. आता आणि तुम्हाला मार्गदर्शन घ्यायचं आहे?
घ्यायचं आहे.
ओके ओके, ठीक आहे. तुम्ही जी KARYON टेक्नॉलॉजीला माहिती दिली, इतर शेतकऱ्यांना जो सल्ला दिला त्याबद्दल मी KARYON टेक्नॉलॉजीमार्फत मी आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.